चांदणी हा 1989 साली प्रदर्शित झालेला एक लोकप्रिय हिंदी चित्रपट आहे, ज्याचे दिग्दर्शन यश चोप्रा यांनी केले आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत श्रीदेवी, ऋषी कपूर आणि विनोद खन्ना होते. या चित्रपटाने त्या काळात खूप लोकप्रियता मिळवली होती आणि आजही तो एक क्लासिक मानला जातो. चित्रपटात रोमॅन्टिक कथा, सुंदर संगीत आणि तगडी स्टारकास्ट होती. चित्रपटातील प्रमुख पात्रे: चांदनी माथुर, श्रीदेवी. चांदनी हे चित्रपटातील नायिका असून ती एक सुंदर, प्रेमळ आणि स्वतंत्र विचारांची मुलगी आहे. तिच्या भोवतीच चित्रपटाचे कथानक फिरते. तिचे प्रेम आणि जीवनातील संघर्ष यांचा हा चित्रपट आहे. श्रीदेवी यांच्या अप्रतिम अभिनयामुळे हे पात्र खूपच प्रभावी झाले होते. रोहित गुप्ता, ऋषी कपूर. रोहित गुप्ता हा एक यशस्वी व्यावसायिक असतो, जो चांदनीच्या प्रेमात पडतो. त्यांची प्रेमकहाणी सुंदर असली तरी त्यांच्या जीवनात एक मोठा अपघात घडतो, ज्यामुळे त्यांच्या नात्यात अनेक अडचणी येतात. ललित खन्ना, विनोद खन्ना. ललित हा रोहितच्या अपघातानंतर चांदनीच्या जीवनात येणारा दुसरा पुरुष आहे. तो चांदनीला खूप समजतो आणि तिच्यावर प्रेम करतो, पण चांदनीचे मन अजूनही रोहितकडेच असते. ललित एक समजूतदार आणि तिला आधार देणारे पात्र आहे. श्रीदेवी आणि ऋषी कपूर. चांदणी या चित्रपटाचे शूटिंग करताना श्रीदेवी आणि ऋषी कपूर यांची जोडी खूप चर्चेत होती. यश चोप्रा यांनी या चित्रपटाची कथा रोमॅन्टिक ठेवली होती आणि श्रीदेवी, ऋषी यांची केमिस्ट्री खूप लोकप्रिय झाली होती. यश चोप्रा यांनी त्यांच्या केमिस्ट्रीवर विश्वास ठेवून चित्रपटाच्या रोमॅन्टिक गाण्यांची शूटिंग स्वित्झर्लंडमध्ये केली. चांदनी ओ मेरी चांदनी हे गाणं आजही प्रेक्षकांच्या मनात कोरलेलं आहे. श्रीदेवी चित्रपटाच्या सेटवर खूप गंभीर असायच्या आणि त्यांना त्यांच्या डायलॉग्स आणि अभिनयावर विशेष लक्ष द्यायचं. ऋषी कपूर यांनी एकदा सांगितलं होतं की, श्रीदेवीने कधीही त्यांच्या संवादांचे रिहर्सल करताना हलगर्जीपणा केला नाही आणि त्यामुळेच त्यांचे प्रत्येक दृश्य परफेक्ट असायचे. दोघांच्या अभिनयाच्या जुगलबंदीने हा चित्रपट एका वेगळ्या उंचीवर पोहोचला. विनोद खन्ना आणि श्रीदेवी. विनोद खन्ना यांची आणि श्रीदेवी यांची जोडी चांदनी मध्ये खूप भाव खाऊन गेली होती. विनोद खन्ना हे त्या काळात सिनियर अभिनेता होते, परंतु श्रीदेवी यांच्या अभिनयाची ते स्वतःही प्रशंसा करत असत. एकदा चित्रपटाच्या सेटवर विनोद खन्ना यांना एका दृश्यात खूप भावना व्यक्त करायच्या होत्या, परंतु श्रीदेवी यांनी तो सीन इतक्या सहजतेने केला की विनोद खन्ना यांनी लगेचच दिग्दर्शक यश चोप्रांना सांगितलं की, तुम्ही श्रीदेवीसाठी भूमिका लिहिणं कधीच सोडू नका, कारण ती अभिनेत्री प्रत्येक भूमिकेत जीव ओतते. या सीनमुळे विनोद खन्ना आणि श्रीदेवी यांच्यात एक अभिनय संबंध तयार झाला, ज्यामुळे दोघांची केमिस्ट्री आणखी प्रभावी बनली. ऋषी कपूर आणि विनोद खन्ना. ऋषी कपूर आणि विनोद खन्ना यांचा एकमेकांबरोबरचा अभिनय ताणलेला होता, कारण दोघेही उत्कृष्ट कलाकार होते आणि कोणत्याही भूमिकेत आपले स्थान निर्माण करण्यासाठी ते प्रचंड मेहनत करत असत.
किस्सा, चांदनी च्या शूटिंग दरम्यान एक सीन असा होता की ज्यात दोघांना एकमेकांवर ओरडायचं होतं. विनोद खन्ना यांनी त्या दृश्यात आपली बाजू अगदी जोरदार मांडली, ज्यामुळे ऋषी कपूर थोडं प्रभावित झाले होते. त्यानंतर ऋषी कपूर यांनीही आपल्या संवादात तितकीच ताकद आणली आणि शेवटी तो सीन खूप जबरदस्त बनला. हा सीन पूर्ण झाल्यानंतर दोघेही एकमेकांचे अभिनंदन करत हसत होते.